Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
प्रभाग आठ मध्ये परिवर्तन विकास आघाडीचा प्रचार जोरात. कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीची धामधूम चांगलीच रंगत असून परिवर्तन विकास आघाडीचा प्रचार दिवसेंदिवस वेग घेत आहे. प्रभाग क्रमांक आठ मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार सखाराम सोनवणे आणि शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार सुचिता देवेंद्र खोत यांचा प्रचार सध्या जोरात सुरू आहे. उमेदवार घराघरात जाऊन मतदारांशी संवाद साधत आहे. स्थानिक प्रश्नांवर चर्चा करत नागरिकांचा पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न दोनही उमेदवारांकड उमेदवारांच्या पथकांकडून होत आहे. या प्रचार मोहिमेदरम्यान राष्ट्रवादीचे युवा नेते हर्षल मोरे यांनी कार्यकर्त्यांसोबत सक्रिय सहभाग घेतला. या निवडणुकीत परिवर्तन विकास आघाडीचा पॅनल मोठ्या मतांनी विजयी होणार असा विश्वास त्यांनी व्यक्त करत कार्यकर्त्यांना जोमाने काम करण्याचं आवाहन केलंय.
नमस्कार, मी कर्जत शहर युवक अध्यक्ष हर्षल नंदकुमार मोरे. आज प्रभाग क्रमांक आठमध्ये परिवर्तन महाविकास आघाडीचे दोन्ही उमेदवार अ, सुचिताताई देवेंद्र खोत आणि सखाराम माळू सोनावणे यांच्यासोबत अ, प्रचार करत असताना वॉर्ड क्रमांक आठमधील वाढतेचा अ, जनतेचा वाढता प्रतिसाद पाहून आमच्यामध्ये खूप आनंदाचे आणि खेळीचे वातावरण आहे आणि आमच्यामध्ये वातावरण खूप आनंददायी झाले आहे. परंतु आज वाढता प्रतिसाद प्रतिसाद पाहून आम्ही अ, कुठल्या गर्वाच्या घरात न जाता किंवा आम्ही अव्वल आहोत असं न बोलता, आम्ही कुठल्याही भविष्यकाळाची घोषणा न करता आम्ही वर्तमान काळामध्ये काम करत आहोत आणि वर्तमान काळामध्ये आम्हाला आमचा चेहरा अ, लोकांपर्यंत कसा चांगल्या पद्धतीत पोहोचवता येईल या पद्धतीत आम्ही काम करत आहोत आणि आमच्या चांगल्या कामामार्फत आम्ही लोकांपर्यंत कसे पोहोचू आणि लोकांना चांगल्या पद्धतीमध्ये कसा प्रतिसाद देऊन आम्ही त्यांच्या समस्या कशा सोडवू या पद्धतीत आमचे आमचे चांगल्या पद्धतीत काम सुरू आहे.
विरोधकांचं कितपत तुम्हाला आव्हान वाटतं?
काय बोलू बरोबर?
विरोधकांचं आव्हान कितपत वाटतंय?
अ, विरोधकांचे आव्हान आम्ही अ, कितपत अ, वाटण्यापेक्षा आम- विरो विरोधकसुद्धा आमच्या दैवलीतलेच आहेत, तेही सुद्धा आमच्या जवळचे आहेत. आम्ही ही निवडणूक अ, म्हणजे पारंपरिकरित्याने आम्ही खेळीमेळीच्या वातावरणाने पार करणार आहोत. कोणीही आमचा विरोधक नाही आहे. त्यांनी त्यांचा अजेंडा अव्वलप्रमाणे मांडला तर ते सरस ठरतील, आम्ही आमचा अजेंडा अव्वलप्रमाणे मा- मांडला तर आम्ही सरस ठरू. आणि प्रत्येकजण हा राजकारणामध्ये अ, जिंकून येण्यासाठीच अ, खेळत असतो. त्यामुळे आम्ही आमच्या पद्धतीत आमचा चांगला अजेंडा मांडू आणि आम्हाला एकच गोष्ट तुम्हाला सगळ्यांसमोर सांगायची आहे की बदल हवा तर चेहरा नवा. त्यासाठी आमचे सुचिता देवेंद्र खोत आणि सखाराम मालू सोनवणे हे आमचे अव्वल उमेदवार असतील हे आम्ही जाहीरपणे इथे स्पष्ट करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.